आपल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि आज जिजा संघ फिरायला चाललोय. हे काय ही गाडी, ह्या ही बसमध्ये बसमध्ये फिरायला जायचे जिजा सोबत. फायनली पोहोचलो हे कंपन्यात. आता हिताले हे स- ह्यांना सोडलं की दुसरे घ्यायचे परत रिटर्न. आणि गाडी इथं लावली. हे इथं कंपनी, ती कंपनी, जी कंपनी, तिथून सगळीकडे माल जातो.
All India.
All इंडियात माल, सगळा मालच माल आहे इथं.
इकडच्या गाड्या ह्या लोकलच्या आहेत, तिथं खाली होत्या.
इथून माल इकडे येतो आणि इकडून हे पसार येत होतो. आणि इथं गार पाणी.
जास्त थंड पाणी आहे म्हणा.
जारचं थंड पाणी आहे का?
या पाणी प्यायला या सध्या.
आपे आपे.
हे थंड पाणी आहे तिथं ड्रायव्हरची सुविधासाठी.
ड्रायव्हरच्या सुविधासाठी स्पेशल. बागन का जिजा?
मागं दोन बाटल्या आहेत, पण मी बस याच्या पुरते अजून अर्ध्या तासात आपण घरी.
अर्धा तासात घरी. कंपनी
मोठा बस.
हे अख्ख्या मोटरच मोटर, नवीन मोटर, सगळ्या सगळ्या वेगवेगळ्या कंपन्याचा माल आहे. थम्सअप पण ते हे काय फ्रुटी फ्रुटी वेगवेगळं काही येत इथं.
हा फ्रुटी.
रिटर्न निघालो तो वापस.
आणि मी पार माग बसलोय. कुठं लावायला लागला ह्यो? गाडी सकाळी इकडेच लावलेली हा ह्या गाड्यात ना. आता इकडेच गाडी लावायची, जिकडे मोकळे दिसन तिथे लावायची गाडी. आज इकडेच लावायची गाडी, इकडेच साडेनऊ वाजेपर्यंत येतात. घे का चला मग. आता एक काय इथं गाडी लावली आणि इथं पुन्हा तरी बालाजी, बालाजीच आहे हा, बालाजी ट्रान्सपोर्टची गाडी. जिजा, बालाजीची गाडी, बालाजी ट्रान्सपोर्ट. ते काय ती सुदाम भोसले. आता पार्टी करायला जाणार जिजा.
फायनली पार्टी करायला जाणार.
हा.
तीन किलो बोकडाचं मटण आहे.
तीन किलो आहे का?
हम्म.
भारी मजा आहे तुमचं.
आपण डायरेक्ट विक्रांतची पार्टी जायचं जेवायचं मागे.
माघारी यायचं, विट्रांची पार्टी. तर चला बघू आपण व्हिडिओ मध्ये पुढं काय होतंय काय नाही. मगापासून आल्यापासून झोपलो होतो, आता उठलोय. एक बाजारातून चक्कर टाकून येतो. टी शर्ट आणायचा आहे, टी शर्ट घेऊन येतोय. आताच इतकी गर्दी म्हणल्यावर मेन सिटी मध्ये किती गर्दी असेल. कसा आहे टी शर्ट आणखीन एक फायनल करतो. काय कोणते घेतले तरी सारखेच आहेत त्यामुळे. मला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आपण भेटूया पुढल्या व्हिडिओ नंतर.